नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
नांदेड शहराची तहान भागवणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पाचा एक दरवाजा प्रशासनाने आज सायंकाळी 4 वाजता उघडलेला आहे. विष्णुपुरी प्रकल्पाच्या वरील भागातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्याने विष्णुपुरी धरण प्रकल्पाचा एक दरवाजा उघडण्यात आला आहे. 351 क्युसेक सेकंदाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात करण्यात येत आहे. सध्या नांदेडमध्ये पाऊस थांबला असून वरील भागात पावसाची शक्यतेचा अंदाज वर्तवला जात आहे. खबरदारी म्हणून विष्णुपुरी प्रकल्प धरणाचा एक दरवाजा यावेळी उघडण्यात आला आहे. तर पाहुयात विष्णुपुरी धरणाचे गेट उघडल्यानंतर गोदावरी पात्रातील पाण्याच्या विसर्गाचा प्रवाह. पाहुयात सदरील दृश्य आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कोंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.